येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीपासून बारावीची तर सात मार्चपासून दहावीची परीक्षा सुरू होत आहे. खरं तर विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीनं या परीक्षा महत्त्वाच्या असल्यानं त्या गांभीर्यानं घ्याव्यात हे खरंच, मात्र अलीकडच्या वाढत्या स्पर्धेमुळे या परीक्षेतील यशापयशाला आयुष्यातील यशापयशाचे मापदंड लावले जाऊ लागले. त्यामुळे साहजिकच आपली क्षमता समजून घेण्याची संधी म्हणून परीक्षांना आनंदानं सामोरं जाण्याऐवजी अनेक विद्यार्थी दडपणातच ही परीक्षा देत असतात. संवादाच्या माध्यमातून हे दडपण कमी करण्यासाठी समुपदेशक आणि मानसशास्त्राच्या शिक्षिका रचना जाधव आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. नमस्कार रचनाजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
दहावी आणि परीक्षा बारावीच्या परीक्षा आता होऊ घातलेल्या आहेत. कुठलीही परीक्षा, त्यातूनही दहावी आणि बारावीची परीक्षा ही गांभीर्यानं घेतली जाते, पण असं करताना विद्यार्थ्याच्या मनावरचा ताण, दडपण हे वाढायला लागतं.
बरोबर बरोबर.
असं का होतं?
खरं तर ताण आणि दडपण हे विद्यार्थ्याच्या मनात पालक, शिक्षक, परीक्षा मंडळ, त्याची मित्रमंडळी हे बाहेरून रोपण करतात. पालकांकडून ज्या अपेक्षा मुलांना असतात त्या ते पूर्ण करू शकतील की नाही याचं दडपण परीक्षेच्या दडपणापेक्षा खूप जास्त असतं असं मला वाटतं.
बरं बरं,
परीक्षेचं दडपण हे साहजिक आहे की ते येणार आणि ते यायलाच हवं. जर दडपण नसेल तर आपण कामच करणार नाही. तर ताण हा अचूकता येत नाही.
अगदी अचूकता येत नाही कामात.
ताण हा चांगला आहे. ताणा ताणामध्ये चांगला आणि वाईट हे गुणधर्म नाही, ते आपण कशा पद्धतीने बघतो त्याच्यावरती ते अवलंबून आहे. ताण हा उदासीन आहे मुख्य करून, पण जर तुम्ही त्याला सकारात्मकतेने घेतलं तर तुम्ही त्याला चॅलेंज म्हणून सो सोडवण्याचा प्रयत्न कराल आणि जर तुम्ही नकारात्मकतेने घेतलं तर निश्चितच तुमच्याकडे आहे ती तयारी सुद्धा अपुरी पडू शकते.
बरं, बऱ्याच वेळेला काय होतं, परीक्षा जवळ आली की आपला अभ्यास झाला की नाही अशी एक भीती विद्यार्थ्याला वाटायला लागतं.
बरोबर
अगदी उद्या पेपर द्यायला जायचं तरी पण असं वाटतं माझा अभ्यास झालेला नाहीये.
बरोबर
म्हणजे अगदी ही परिस्थिती ही ज्याने तयारी पूर्णपणे केलेली असते त्याच्या बाबतीत सुद्धा ही घडते.
बरोबर
कधी कधी काय होतं, परीक्षा केंद्रावर जाताना परीक्षा केंद्रामध्ये काहीतरी घोळ होतो किंवा तुमच्या प्रवासामध्ये काहीतरी विघ्न येतात, अशी काहीतरी समस्या उद्भवते.
बरोबर
बऱ्याच वेळेला असं वाटतं की काही मुलांना एखाद्या विषयाची भीती असते, विशेषतः दहावीच्या विद्यार्थ्यांना दहा गणित, विज्ञान या विषयांची भीती असते.
बरोबर
तर ह्या अशा सगळ्या माध्यमातून हा जो ताण वाढतो, तर तो ताण घालवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
बरोबर. गणिताच्या आणि विज्ञानाच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर मी असं म्हणेन की गणित आणि विज्ञान हे जर शिक्षकांच्या शिकवण्याच्या पद्धतीवर खूप जास्त अवलंबून आहे. शेवटच्या क्षणाला तुम्ही स्वतःला सांगू शकता की मी वर्षभर अभ्यास केलाय, मला तो खूप जास्त छान येतो. तुमचा स्वतःशी संवाद खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि जर तुम्ही स्वतःला हे सांगत राहिलात की हो मी हे केलंय आणि मला हे जमू शकतं तर तुम्ही ते निश्चितच करू शकाल.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तुम्ही जर ठामपणे असं म्हणालात की मी परीक्षेची चिंता करणं, काळजी करणं हे ठामपणे नाकारतोय तर तुम्ही त्या त्याच्या विरुद्ध खूप छान पद्धतीने काम करू शकता.
हम्म हम्म हम्म
पण जर तुम्ही तुमच्या मनाला सांगितलं की नाही हे घाबरण्याचं कारण आहे, मी घाबरायला हवं, तर तुम्ही निश्चित घाबराल.
हम्म हम्म हम्म
गणित आणि विज्ञान हे असे विषय आहेत की ते त्याची गोडी ही शिक्षणाच्या माध्यमातून आणि तुम्ही रोजच्या जीवनात ते कसं वापरता, कितपत त्याचा उपयोग होतो त्याच्यावरती अवलंबून आहे.
बरोबर.
शिक्षकाची भूमिका याच्यात खूप महत्त्वाची आहे. जर शिक्षकाने गोडी निर्माण केली विषयात तर निश्चितच मुलांना त्या विषयाबद्दलची गोडी वाढते.
हम्म हम्म
शिक्षकामुळे भीती ही निर्माण होते, शिक्षकांच्या भीतीमुळे विषयाची भीती वाढते असं मी म्हणेन.
हम्म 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 बरोबर. एखादी गोष्ट तिच्या वारंवारतेमुळे सुद्धा घडू शकते नाही का? तुम्ही एक दाखला मगाशी दिलात, एक गोष्ट सांगितलीत.
बरोबर. हो, असं आहे की समजा एका ग्लासामध्ये पाणी आहे आणि त्या पाण्याचं वजन किती आहे ते जेवढं आहे तेवढंच राहणार.
हम्म हम्म हम्म
तुम्ही एक मिनिटं धरलं तर तुम्ही ते खूप छान धरू शकता, दहा मिनिटं धरलं तरी बऱ्यापैकी धरू शकता, पण जर तुम्ही अर्धा तास, एक तास आणि दिवसभर असं धरून ठेवलं तर निश्चितच एक लिटरचं वजन सुद्धा दहा लिटरमध्ये रूपांतरित होऊ शकतं.
हम्म हम्म
तर हे तुम्हाला ओळखायला पाहिजे की बर्डन येत आहे, मला हे आता खाली ठेवलं पाहिजे. तेव्हा तुम्ही खाली ठेवाल तेव्हाच तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पुढच्या बर्डनसाठी प्रिपेअर व्हाल.
बरोबर.
तुम्हाला तो ताण खाली ठेवला तरच तो ताण न राहता एक साधी घटना म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघू शकाल.
हम्म बरोबर. परीक्षेला सामोरं जाताना आपली तब्येत आणि संपूर्ण आपली मानसिक स्वस्थता या बाबी पाळणं सुद्धा आवश्यक असतं.
बरोबर, अत्यंत गरजेचं आहे.
बऱ्याच वेळा होतं काय की अभ्यासाच्या नादामध्ये अभ्यास पूर्ण करण्यासाठी किंवा जास्त अभ्यास करण्यासाठी म्हणून विद्यार्थी रात्रीची जागरणं करतात, जागं राहून अभ्यास करतात आणि त्याच्यामुळे त्यांची झोप पूर्ण होत नाही आणि त्याच्यामुळे मानसिक थकवा येतो, त्याच्यातून आणखीन काही यापुढचे आजार उद्भवतात.
बरोबर बरोबर.
तर या संदर्भात विद्यार्थ्यांनी काय करायला हवं, पालकांनी त्यांना कसं मार्गदर्शन करायला हवं?
सर्वात प्रथम तर मी सांगेन की उद्या तुमचा पेपर आहे तर आज रात्री तुम्ही आठ तास शांत झोप घ्यायलाच हवी. झोप ही झोप नसून तुमच्या मेंदूला मिळणारा एक ब्रेक आहे, ज्याच्यामध्ये तुमचा मेंदू तुम्ही दिवसभरात केलेला अभ्यास, केलेल्या घटनांचा क्रमवार प्रतरा प्रतवारीनुसार क्लासिफाय करतो आणि त्याच्यामुळे त्या मे ज्या घटना तुम्ही केलेल्या आहेत किंवा जो अभ्यास केला आहे तो लॉंग टर्म मेमरी, ज्याला आम्ही आमच्या भाषेत म्हणतो की दीर्घकालीन स्मृतीमध्ये त्याचं रूपांतरण होतं.
हम्म हम्म बरं.
जेव्हा तुम्ही झोपत नाही तेव्हा ही जी मेंदूची महत्त्वाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि त्याच्यामुळे तुम्ही जो अभ्यास वर्षभर केलाय त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशीच्या पेपरवर होऊ शकत नाही, तुम्ही ती गोष्ट विसरून जाल.
हम्म बरं. हम्म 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 बरोबर. पालक सांगत असतात की हे बघू नको, ते बघू नको, गाणी ऐकू नको, फक्त अभ्यासच करत राहा, अमकं खाऊ नको, तमकं खाऊ नको, हे खाल्लं की असं होईल. तर त्या बाबतीमध्ये काही तुम्हाला असं मार्गदर्शन करायला आवडेल का की बाबा अमकी अमकी गोष्ट खायला हरकत नाही किंवा ती खावी तुमचा ताण कमी करण्यासाठी?
ह्या संदर्भात मी तुम्हाला एक नवीन झालेलं रिसर्चबद्दल सांगायला मला निश्चित आवडेल की चॉकलेट्सपासून आपण मुलांना दूर राहायला सांगतो, पण डार्क चॉकलेट ज्याच्यामध्ये कोकाचं प्रमाण सत्तर टक्क्यापेक्षा जास्त आहे ते मुलांनी निश्चित सेवन करावं, कारण त्यामुळे तुम्ही जेव्हा स्ट्रेसमध्ये असता तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसोन नावाचं एक संप्रेरक स्त्रवत असतं.
हम्म अच्छा. बरं. हम्म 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 हम्म
त्या डार्क चॉकलेटमुळे त्या संप्रेरकाची तीव्रता म्हणजे जे सिम्पटम्स आपल्याला ताणाचे जाणवतात, हाताला घाम येणं, छातीत धडधड वाटणं, झोप न लागणं, कॉन्सन्ट्रेशन, हे सिम्पटम्स कमी होतात, कारण ते जे हॉर्मोन आहे किंवा ते जे संप्रेरक आहे कॉर्टिसोन, हे याचा इफेक्ट कोकामुळे कमी होतो.
हम्म हम्म बरं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तसंही चॉकलेट खाल्ल्याने शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स नावाचे फील गुड फॅक्टर्स स्त्रवतात, त्याच्यामुळे तुम्हाला छान वाटतं आणि छान मनस्थितीत तुम्ही खूप छान पद्धतीने त्याला सामोरं जाऊ शकता.
अगदी बरोबर बरोबर. अभ्यास करता करता कुठे फार जास्त वाटायला लागलं की आपण खूप अभ्यास केलाय किंवा थोडंसं दडपण यायला लागलं, थोडं उठावं नाही का जागेवरनं, एखादी फेरी मारावी, असंही करता येऊ शकतं.
निश्चित उठावं, निश्चित उठावं. मी तर असं सांगेन की तुम्ही जरूर अभ्यास करताना तासा दीड तासाने ब्रेक घ्यावा, तुम्ही चालावं, कारण चालल्यामुळे तुमच्या मेंदूचे खूप सारे भाग ॲक्टिव्हेट होतात, क्रियाशील होतात आणि त्याच्यामुळे तुमची मेमरी वाढायला मदतच होते.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. या संपूर्ण कालावधीमध्ये म्हणजे परीक्षा सुरू असताना परीक्षेच्या आधीचा काही कालावधी, आता आपण मगाशी थोडीशी चर्चा केली पालक आणि मुलांमध्ये म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये कशा प्रकारचा संवाद असायला पाहिजे, या बाबतीमध्ये मला वाटतं एक स्वसंवाद नावाची जी एक कल्पना आहे ती चांगली फायदेशीर पडते.
बरोबर बरोबर. याच्यामध्ये मी तुम्हाला काही वाक्य आहेत ती मी सांगायला मला निश्चित आवडेल की जी मुलांनी जर स्वतःसाठी आणि त्यांच्या पालकांनी त्यांच्यासाठी वारंवार एकमेकांना सांगितली तर त्याचा फायदा होऊ शकतो.
हम्म. हम्म.
जसं की मी या परिस्थितीसाठी लढायला एक प्लॅन बनवला आहे आणि मी तो निश्चित करू शकतो, असं त्यांनी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी स्वतःला सांगावं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
नंतर त्यांनी असं सांगावं की मी या परिस्थितीला, या परीक्षेची चिंता करणं आणि काळजी करणं ठामपणे नाकारतोय, कारण चिंता करून काही हाती लागत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी धैर्याने स्टेप बाय स्टेप या परीक्षेला तोंड देईन आणि मला विश्वास आहे की मी हे करू शकेन.
हम्म, हम्म, हम्म.
हे करताना तुम्हाला अचानक खूप ताण येऊन असं होऊ शकतं की तुम्ही जे केलं ते विसरलात, तुम्हाला आठवत नाहीये.
हम्म, हम्म. हम्म.
त्यावेळेस तुम्ही पॉज घ्यावा, विराम घ्यावा, मेंदूला थोडासा ब्रेक द्यावा, जेणेकरून मेंदूमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याला बाहेर यायला वेळ मिळेल.
हम्म. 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 हम्म.
परीक्षा लिहिताना जेव्हा तुम्हाला असं होईल की तुम्ही तर सगळं केलंय पण तुम्हाला आठवत काहीच नाहीये, त्या क्षणाला तुम्हाला जे उत्तर येते ते तुम्ही शांतपणे लिहावं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
जेव्हा तुम्ही उत्तर लिहिता तेव्हा मेंदू बॅक ऑफ the mind त्या गोष्टीचं इन्क्युबेशन म्हणजे त्या प्रक्रिया सुरू असतात, ते लिहिताना तुम्हाला आपोआप न येणाऱ्या प्रश्नाची उत्तरं सुचत जातात, पण प्रोव्हायडेड तुम्ही आधी त्याचा व्यवस्थित अभ्यास केलेला असेल तर.
हम्म. अगदी बरोबर बरोबर. एक गोष्ट अशी असते की परीक्षा देत असताना मुळात परीक्षेचं एक आपण म्हणतो ना टार्गेट, लक्ष असं असतं, तुम्हाला मार्क्स किती मिळतात, गुण किती मिळतात, किती टक्केवारी मिळते आणि त्याच्यातून मग तुमच्या यशापयशाचे मानदंड ठरत असतात.
बरोबर
प्रत्यक्ष परीक्षा म्हणजे आपली स्वतःची सक्षमता त्याच्यामध्ये आपल्याला बघायची असते.
बरोबर.
या बाबतीमध्ये इमॅजिनेशन ऑफ फ्युचर ही एक संकल्पना आहे, त्याविषयी तुम्ही जरा सांगा.
इमॅजिनेशन ऑफ फ्युचर हे असं आहे की तुम्ही आपण जेव्हा विचार करतो परीक्षेच्या संदर्भात तेव्हा दोन पद्धतीने करतो.
हम्म.
एक असतं मॅक्रो थिंकिंग, एक असतं मायक्रो थिंकिंग. मायक्रो थिंकिंग म्हणजे तुम्ही ओव्हरऑल बर्ड I view घेता की मला आयुष्यात काय बनायचंय, मला काय करिअर करायचंय, मला इथे पोहोचायचंय, मला इतके पैसे कमवायचे किंवा जे काही तुमचे गोल्स असतील.
हम्म. हम्म.
पण दुसरं एक प्रकारचं जे थिंकिंग आहे त्याला म्हणतात मायक्रो थिंकिंग, जे की त्या विषयाच्या स्वरूपात, त्या दिवसासाठी, त्या तासाच्या संदर्भात आहे. परीक्षेच्या कालावधीमध्ये तुम्ही मायक्रो थिंकिंग म्हणजे त्या विषयाच्या संदर्भातच विचार करायला पाहिजे. उद्या जो पेपर आहे त्याच्यासाठी मी आज ह्या दिवसात, ह्या तासांमध्ये, या अर्ध्या तासात किंवा या पंधरा मिनिटात मी काय करू शकतो.
मोठे गोल जर तुम्ही ठेवाल तर त्याचं वजन खूप जास्त होतं, ते तुम्हाला हँडल करणं कठीण जातं.
अगदी अगदी अगदी.
पण त्याच मोठ्या प्रेशरचे जर तुम्ही तुकड्यांमध्ये रूपांतर केलं, चंक्समध्ये रूपांतर केलं, युनिट्समध्ये केलं, तर त्याच्याशी डील करणं हे खूप सोपं आहे पर्यायाने.
थोडक्यात मॅडम, कुठल्याही प्रकारचा ताण न घेता आनंदाने या परीक्षेला सामोरं आपण जायला पाहिजे विद्यार्थ्यांनी.
अगदी अगदी.
आणि तुम्ही अगदी कमी वेळामध्ये खूप छान मार्गदर्शन केलं. आपल्या विद्यार्थी मित्रांनी त्याची नक्की चांगली दखल घेतली असेल, दखल घ्यावी त्यांनी आणि त्यानुसार अनुसरण करावं, त्यांना चांगल्या पद्धतीने परीक्षेला सामोरं जाता येईल अशी मला खात्री आहे. त्यासाठी आपण या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देऊया. आपण या बातमीपत्रामध्ये आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.